उन्हाळ्यात फारशा राईड करता आल्या नाही, त्यामुळे मिळालेल्या वेळात काही जुने ब्लॉग एडिट करायची संधी मिळाली. आजच्या ब्लॉगमध्ये आपण फिरायला जाणार आहोत एक छोटा पण खास ट्रिपवर, आंजर्लेचा कड्यावरचा गणपती आणि डोंगरात लपलेले सुंदर असे केशवराज मंदिर. शांतता, निसर्ग, गार वारा आणि थंड झऱ्याचं पाणी, इतकं सगळं काही या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहता येईल. तर चला आपण सुरू करूया निसर्ग आणि भक्तीने भरलेल्या प्रवासाला.
नमस्कार मित्रांनो, मी ओमकार राणे, तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs या यूट्यूब चॅनलवर. आता आपण महाबळेश्वरवरनं खाली पोलादपूरसाठी जातोय. आंबेनळी घाट ऑलमोस्ट क्रॉस झालाय. मी इंट्रो शूट करायला वरती विसरलो आणि थोडं घाई पण होती, त्यामुळे आता इंट्रो शूट करतोय. मागे बघा काय फा फार सुंदर अशी नदी वाहत आहे आणि आज बऱ्यापैकी ऊन आहे मागे, भारी क्लायमेट आहे. तर चला, इथून हार्डली काही पस्तीस किलोमीटर आहे पोलादपूर. तिथून आपण जाणार आहोत दापोलीला. दापोलीला एक स्टे बुक केलेला आहे एक दिवसाचा. उद्या आपण सकाळी मुंबईला निघणार आहोत. आजूबाजूला असा काहीसा नजारा आहे. समोरनं लालपरी येते.
दुपारी दोन अडीचच्या दरम्यान आम्ही दापोलीला पोचलो. दापोलीला जेवण केले आणि त्यानंतर लगेच आम्ही आंजर्लेच्या गणपतीच्या दर्शनासाठी निघालो. वीस पंचवीस मिनिटात आम्ही गणपतीच्या मंदिराच्या जवळपासच्या परिसरात पोचलो. दापोलीपासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर हे आंजर्ले गाव आहे. या कड्यावरील गणपतीची स्थापना सहाशे वर्षापूर्वी झाली. मंदिरातील श्री गणेशाची मूर्ती सुबक व देखणी आहे. सुमारे साडेतीन ते चार फुटाची ही मूर्ती आहे. मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या मूर्त्या आहेत. या मंदिराचे पूर्वी बांधकाम लाकडी होते, मात्र इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर हे मंदिर पुन्हा उभारण्यात आले. हे मंदिर पेशवेकालीन वास्तुरचनेचे एक उत्तम उदाहरण आहे. गणपती मंदिराला लागूनच बाजूला एक महादेवाचं देखील मंदिर आहे.
त्यानंतर आम्ही पाहायला गेलो जिथे गणपतीचं पहिलं पाऊल पडलं. तर त्याची कथा इथे असलेली लोक असं सांगतात की
तर मित्र, आपण आता आहोत आंजर्ल्यामध्ये. कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत. मागे जे मंदिर पाहताय हे कड्यावरच्या गणपतीचं मंदिर आहे. सोबतच या मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते. खरं तर हे मंदिर आधी समुद्राच्या कि किनाऱ्यावर होतं, पण समुद्राच्या भरती ओहोटीमुळे ते पूर्ण समुद्राचं पाणी त्यावर येऊन ते जलमय झालं. त्यानंतर इथे असणाऱ्या गावकऱ्यापैकी एकाला दृष्टांत झाला. त्या दृष्टांतानंतर हे मंदिर मंदिर इथे वरती बांधण्यात आलं. सोबतच या मंदिराच्या परिसरामध्ये गणपतीचं पहिलं पाऊल इथून दोन मिनिटावर आहे. हे मागे शंकराचं मंदिर आहे. इथून दोन मिनिटावर गणपतीचं पहिलं पाऊल जिथे पडलं त्याची एक वास्तू आहे, ती आपण पाहूया.
असे म्हणतात की ज्यावेळी या मंदिराची स्थापना झाली त्यावेळी साक्षात श्री गणेश या मंदिरात स्थानापन्न होण्यासाठी आले. त्यावेळी त्यांनी पहिले पाऊल या डोंगर माथ्यावर ठेवले आणि दुसरे पाऊल थेट मंदिरात.
हे गणपती बाप्पाचं पहिलं पाऊल. आपण मगाशी ना तिथून आलो, तिथून हे मंदिर इथे दिसत होतं जे पांढऱ्या रंगात आहे ते. तो तसा ब्रिज क्रॉस करत इथपर्यंत आलो.
ही वास्तू अगदी कड्यावर आहे, त्यामुळे तुम्हाला या कड्यावरून संपूर्ण असा समुद्रकिनारा आणि दूरवर असलेला सुवर्णदुर्ग देखील दिसतो. या गणपती मंदिराचे मनसोक्त असं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो पाच पंढरी या गावात सूर्यास्त पाहण्यासाठी. सूर्यास्तानंतर ढगांनी आकाशात रंगाची उधळण केली आणि समुद्रकिनारी शांत लाटा सौंदर्याच्या गाथा सांगू लागल्या. हे पाहत आम्ही घरी परतलो.
तर मित्र हो, आता जस्ट मी रूमवर आलो जेवून. आजचा थोडा दिवस हेक्टिक होता, कारण सकाळी आपण महाबळेश्वरवरनं दापोलीला आलो. जवळपास चार तास गेले आपले दापोलीपर्यंत येईपर्यंत. दुपारी आलो एक एकच्या एक दीडच्या दरम्यान आपण दापोलीला पोचलो. त्यानंतर हॉटेलला जेवलो आपण, जिथे आपण स्टे करतोय त्या हॉटेलमध्येच. नंतर दुपारी झोपलो आम्ही आणि पाच वाजता पुन्हा आम्ही बाहेर पडलो. तर आजचा काहीसा दिवस असा होता. उद्या आपण निघणार आहोत मुंबईसाठी. तर सकाळी बघू, नऊ साडेनऊच्या दरम्यान निघू, म्हणजे दुपारी आपण पोचून जाऊ.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लाडघर समुद्रकिनाऱ्यावर गेलो. हा असा समुद्रकिनारा जो गर्दीपासून लांब, निसर्गरम्य आणि शांत असा हा समुद्रकिनारा. इथे फक्त लाटांचा आवाज आणि स्वतःशी संवाद आपल्याला अनुभवता येतो. आता आपण आहोत दापोलीमध्ये. इथून आता आपण मुंबईसाठी निघणार आहोत. हा आपल्या हॉटेलच्या बाहेरची एक गॅलरी आहे, रूमच्या बाहेरची, आणि समोर असा काहीसा नजारा. समुद्राला लागूनच हे हॉटेल आहे. तर आता सकाळीच आम्ही लाडघरला जाऊन आलो. जवळच इथून पाच किलोमीटरवर लाडघर समुद्रकिनारा आहे, तो सकाळी पाहून आलो. साडेसातच्या दरम्यान आम्ही गेलो होतो. बीच पूर्ण रिकामी होता, फार सुंदर बीच आहे. आता इथून निघतो आपण मुंबईसाठी. जवळपास दोनशे चौदा दोनशे वीस किलोमीटर अंतर आहे. तर चल आपण आता निघूया, आपल्या पॅन्थरवर सगळं सामान लोड करूया आणि त्यानंतर पुढे निघूया. दापोलीचा रूम जो आहे तो असा काहीसा आहे. तो जो समोर आहे तो एंट्री गेट आहे. हा बेड आहे आणि समोर गॅलरी आहे. गॅलरीमधून असा संपूर्ण समुद्रकिनारा दिसतो. दापोलीवरून निघताना विचार केला, वाटेत केशवराज मंदिर देखील आहे, तर तिथे थांबून दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपण मुंबईला निघूया. दापोलीच्या निसर्गरम्य भागात उभे असलेले केशवराज मंदिर हे एक प्राचीन आणि पवित्र स्थळ आहे. केशवराज मंदिरात जाणे म्हणजे निसर्ग आणि धर्म याचे सुंदर संगम अनुभवण्यासारखे आहे. एका छोट्या टेकडीवर हे मंदिर आहे, जिथे जायची वाट सुपारीच्या वाडीतून जाते. मातीच्या काही पायऱ्या आहेत, पन्नास एक उतरायच्या, मग येते ती नदी. ती ओलांडून पलीकडे गेले की दीडशे मातीच्या पायऱ्या चढायच्या. आजूबाजूला आंब्याची, रतांब्यांची झाडं आणि वरती टुमदार दगडी मंदिर. असं हे मनमोहक निसर्गाच्या सानिध्यात वसलेले केशवराज मंदिर. केशवराज हे भगवान विष्णूच्या अवताराचे प्राचीन मंदिर आहे. मंदिरात काळ्या दगडात कोरलेली केशवराजांची मनमोहक मूर्ती आहे. सुंदर लाकडी मंडप, शीतल गारवा आणि सतत वाहणारा वारा मंदिर परिसरात प्रसन्न वातावरण निर्माण करतो. येथे काळ्या दगडातून बनवलेले गोमुख आहे, ज्यातून चोवीस तास बारा महिने स्वच्छ आणि थंड पाणी वाहत असते. हे पाणी वरच्या डोंगरातून वाहणाऱ्या झऱ्यातून येते. या झऱ्याच्या कडेने जाणारी पायवाट हिरव्यागार डोंगरातून भूजल साठ्याच्या उगमापर्यंत घेऊन जाते आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला हा संपूर्ण परिसर एक अद्वितीय अनुभव देतो.
मंदिराचे दर्शन घेतल्यावर मनात एक वेगळीच शांतता लाभली. निसर्गाच्या सानिध्यात घालवलेले क्षण आणि गार वाऱ्याच्या सहवासात मिळालेलं समाधान मनात साठून राहिलं. झराच्या निनादात आणि देवाच्या सानिध्यात घालवलेली ती शांतता अजूनही मनात घोळते. त्या शांत आध्यात्मिक परिसरातून परत मुंबईकडे प्रवास सुरू झाला. सोबत घेतलेल्या पवित्र आठवणी आणि त्या दिव्य अनुभूतीचं समाधान आयुष्यभर प्रेरणा देत राहील.